आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मिरजेत काँग्रेस पक्षाचा मेळावा संपन्न झालाय. मिरज तालुक्यात काँग्रेस पक्षाला सक्षम नेतृत्वाची गरज आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला मिरज तालुक्यात काँग्रेसची वाताहत झाली. विधानसभा निवडणुकीत भाजपाचे सुरेश खाडे यांना या पूर्व भागाने 42,000चे लीड दिले. त्यामुळे या ठिकाणी नवीन नेतृत्वाला संधी देऊन काँग्रेसची बांधणी करण्याची गरज निर्माण झाली. या मेळाव्याला खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, जितेश कदम यांच्यासह मिरज तालुक्यातील काँग्रेस प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आगामी निवडणुका साम दाम दंडभेद अशा पद्धतीने लढण्याची आमची तयारी आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी आत्मविश्वास वाढवावा, ज्यांना जमत नाही त्यांनी घरी बसा. मिरजेचे पुढारी बिघडलेत, मात्र पुढचा विरोधक कोणीही असू दे, तुमचं कोणीही वाकडं करू शकत नाही. ताकदीने हिमतीने लढा, तुमच्या धाडसाला आम्ही पेट्रोल डिझेल टाकू, मात्र तुमचे इंजिन मजबूत पाहिजे, अशी अपेक्षा विश्वजित कदम यांनी व्यक्त केली. खासदार विशाल पाटील म्हणाले, काँग्रेस हा वसंतदादांच्या विचारांचा पक्ष आहे. राज्य सरकारबद्दल जनतेत नाराजी आहे. मला अपक्ष म्हणून ही मिरज तालुक्याने भरघोस मदत केली. आता काँग्रेसच्या हात चिन्हावर निवडणूक लढण्याचा मोठा फायदा होणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. यावेळी जितेश कदम, तालुकाध्यक्ष अण्णासाहेब कोरे, शैलजा भाभी पाटील, प्राध्यापक सिकंदर जमादार, सुभाष खोत, सुभाष पाटील, सदानंद कबाडगे, अण्णा खोत, सांगाप्पा पाटोळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्याला काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पाठ फिरवली होती.
आता आपण फिरतो, लोकांत जातो, सामान्य लोकांच्या काँग्रेसचा विचार रुजलेला आहे. काम काँग्रेस करू शकेल, आपल्याला सुरक्षित काँग्रेस ठेवू शकेल. काँग्रेस आपल्या पक्षात भांडण लावणार नाही, काँग्रेस आपला फायदा घेणार नाही. ही जनसामान्यांची, सामान्य कार्यकर्त्यांची, महिलांची, वयस्करांची हीच गोष्ट सारखी पुढे येते. मिरज तालुक्यात आज आपण सुरुवात केलेली आहे. मधल्या काही काळात थोडी चर्चा झाली, पक्षातले काही लोक सोडून गेले, ह्या पक्षाचं काय होणार अशी चर्चा येऊ लागली. आम्हाला काळजी नव्हती, कारण जनतेत काँग्रेस पक्षावर काय प्रेम आहे ते आम्हाला माहित होतं, बाळासाहेबांना माहित होतं. पण चर्चा होऊ लागली, वर्तमानपत्रात सुद्धा बातम्या येऊ लागल्या. पण आम्ही निर्णय घेतला की सांगली जिल्ह्याच्या सगळ्या ठिकाणी आपण फेरी केली पाहिजे. बाळासाहेबांनी त्या पद्धतीचे आदेश दिले आणि मिरज तालुक्यात आपण सुरुवात करूया. जिल्ह्याचं प्रमुख तालुका आहे, जिल्ह्याचं हेडक्वार्टर सांगली मिरज तालुका आहे, म्हणून मिरज तालुक्यात सुरुवात. आणि ह्या मिरज तालुक्यात सुरुवात करत असताना जिल्हा परिषद येणाऱ्या निवडणूक, शहराची बैठक पुढे होईलच, ह्या जिल्हा परिषदेच्या 11 सीटा ह्या तालुक्यात आपल्या आहेत, 22 सीटा पंचायत समितीच्या आहेत. जवळजवळ आहे तसा मतदारसंघ पुन्हा मागच्या निवडणुकीसारखा राहिलेला आहे. त्या त्याच पद्धतीने पंचायत समिती निवडणुकीचे मतदारसंघ राहिलेले आहे. मागच्या आपण थोडं कमी पडलो, 11 पैकी आपल्या आघाडीला 4 जागा मिळाल्या, भाजपला 7 जागा मिळाल्या. यावेळी ताकद आपली अशी आपण केली पाहिजे, 11च्या 11 जागा लढलो तर 11च्या 11 जागा आपण जिंकू. जनतेत आता ह्या सरकारबद्दल नाराजी निर्माण झाली. लोकसभेसारखा निकाल, लोकसभेहून चांगला निकाल हा जिल्हा परिषद निवडणुकीत येऊ शकतो. ही वस्तुस्थिती आपण नकारात्मक पाहतो. जिल्हा परिषद गट वाईज आपण लोकसभेला पडलेली मताची आकडेवारी घेतली तर तुमच्या लक्षात येईल की ह्या 9 जिल्हा परिषद गट येतात, तर 2 जिल्हा परिषद गट हे शेजारच्या लोकसभा मतदारसंघात असतात. 9 जिल्हा परिषद गटापैकी 9च्या 9 जिल्हा परिषद गटात मी आघाडीवर आहे बाळासाहेब, 9च्या 9 मतदारसंघ. तुम्ही काम केलं वेगळ्या पद्धतीनं. काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते रस्ता उतरले पण जाहीर करता येत नव्हते. आतून काम करून जर विशाल पाटलासारखा अपक्ष उभारलेला माणूस प्रत्येक जिल्हा परिषद गटात आघाडी घेऊ शकतो, तर ज्या वेळेला आपण आपला हात चिन्ह घेऊन लोकांपर्यंत जाऊ, त्या मला वाटत नाही आपल्याला या मतदारसंघात कोण रोखू शकेल. ताकदीने ही निवडणूक लढायची, भाषण होत राहतील, आम्ही तुमच्याबरोबर घेऊन जाऊ. पण मिरज तालुक्याची अपेक्षा, मिरज तालुक्याकडनं ही अपेक्षा, ही जबाबदारी आहे की जिल्ह्याला दिशा द्यायची. बाळासाहेब आज त्या ठिकाणी आले, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की बाळासाहेबांना तो विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या सांगली जिल्ह्यात पुन्हा एकदा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इमारतींवर, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, महापालिका असो, नगर पंचायती असतील, नगर परिषद असतील, नगरपालिका असतील, ह्या ठिकाणी पुन्हा ज्या वेळेला कदम साहेबांच्या बरोबरीनं प्रकाश बापू असतील आणि चरण देशमुख साहेब असतील, ते काम करत होते, तर जसं तुम्ही जिल्हाभर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवला तसा झेंडा येणाऱ्या आपण ह्या निवडणुकीत फडकू शकू. हा आश्वासन तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आमच्या वतीनं बाळासाहेबांना द्यावं मी तुम्हाला विनंती करतो. अजून खूप बोलायचं असलं, अजून काही कार्यक्रम आमचे नियोजित आहेत.